नमस्कार. मराठी कुमार भारती इयत्ता 10वी, इयत्ता 10वी मराठी पद्य विभाग या विभागातील पद्य 12वी कविता आपण पाहणार आहोत. या कवितेचं नाव आहे भरतवाक्य. भरतवाक्य ही कविता कवी मोरोपंत उर्फ मोरेश्वर रामचंद्र पराडकर यांची ही कविता आहे. त्यांची ही कविता केकावली या पुस्तकातून घेतली आहे. केकावलीमध्ये त्यांनी माणसाने नेहमी सज्जन माणसाच्या संगतीत राहावे व सुवचनांच्या विचारांनी वागावे, खोटा अभिमान न बाळगता व मोहाला बळी न पडता सत्कर्म करून भक्तिमार्गाचे अवलंबन करावे असा उपदेश मोरोपंतांनी केकावलीमध्ये केलेला आहे. चला पाहूया आपण या कवितेच्या एक एक चरणाचं गायन, त्याचा शब्दार्थ.
सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो. कलंक मतीचा झडो, विषय सर्वथा नावडो. सदंघ्री कमळी दडो, मुरडिता हटाने अडो. वियोग घडता रडो, मन भव चरित्री जडो.
शब्दार्थ: सुसंगती चांगल्या माणसांची संगत, सहवास, सुजन वाक्य सुवचन, कलंक डाग, मती बुद्धी, संदग्री सज्जनांचे पाय, कमळी कमळफुलात, मुरडिता मागे वळताना, वियोग विरह, भवचरित्री भक्तिमार्ग. पहिल्या चरणाचा भावार्थ आपण पाहूया. चारित्र्य संपन्न होण्यासाठी संसारी जनांना मोलाचा उपदेश करताना कवी मोरोपंत म्हणतात, नेहमी सज्जन माणसांची मैत्री जडावी, सुविचार सुवचने कानावर पडावीत, बुद्धीचे मांद्य बुद्धीतील वाईट विचार झडून बुद्धी शुद्ध व्हावी, विवेकी व्हावी, कामवासनेविषयी संपूर्णता नावड निर्माण होवो. भुंगा जसा कमळात अडकतो, सुगंधाने धुंद होऊन निग्रहाने तिथून हटत नाही. जर कमळाचा विरह झाला तर तो रडतो, त्याप्रमाणे कमळातील मधुसेवन करणाऱ्या भुंग्याप्रमाणे मन सज्जनांच्या पायी गुंततो. आपले मन भक्तिमार्गात, भवचरित्रात, परमार्थात जडून राहू दे.
न निश्चय कधी ढळो, कुजन विघ्न बाधा टळो. न चित्त भजनी चळो, मती सदुक्त मार्गी वळो. स्वतत्व हृदया कळो, दुरभिमान सारा गळो. पुन्हा न मन हे मळो, दुरित आत्मबोधे जळो.
शब्दार्थ: विघ्नबाधा व्यत्यय, चित्त मन, सदुक्त मार्गी चांगल्या वाटेला, हृदया मनाला, दुरभिमान गर्विष्ठपणा. भावार्थ या चरणाचा दृढ निर्धार कधीही ढळून देऊ नये. वाईट माणसांचे विघ्न टळून जाऊ दे. त्यांच्या अडीअडचणीची बाधा आपल्याला होऊ नये. परमेश्वराचे नामस्मरण करताना मन चंचल होऊ नये. चांगला मार्ग आचरण्यासाठी बुद्धीला वळण लागू. स्वतःचे स्वत्व हृदयाला कळू दे. स्वतःची ओळख, आत्मविश्वास वाढू दे. दुरभिमान गर्विष्ठपणा गळून जाऊ दे. मन कधीही वाईट विचारांनी मलिन होऊ नये. आत्मज्ञानामध्ये सर्व अनिष्ट दुरिष्ट भस्मसात होऊ दे.
मुखी हरिवसो तुझी कुशल धाम नामावली. क्षणात पुरवील जी सकल कामनामावली. कृपा करिषि तू जगत्त्रय निवास दासावरी. तशी प्रगट हे निजाश्रित जना सदा सावरी.
शब्दार्थ सकल सर्व कामना इच्छा माऊली मनात असणारी प्रगट दिसणे, निजाश्रित जना ज्यांना तुझ्या देवाच्या आश्रयाची किंवा आधाराची गरज असणारी माणसे भक्त सावरी सांभाळावी. भावार्थ हे देवा, तुझे नाव माझ्या मुखातून सदैव येत राहू. माझे शरीररूपी घर तुझ्या नामोच्चाराने कुशल व पावन होऊ. तुझ्या नामस्मरणाने माझ्या मनाच्या सर्व इच्छा तात्काळ पुरवल्या जातात. तिन्ही जगात स्वर्गलोक, इहलोक व पाताळात राहणाऱ्या भक्तावर तू कृपावंत होतोस. तशी तुझ्या आश्रयाला आलेल्या, शरण आलेल्या भक्तावर तुझी कृपा प्रकट होऊ दे. धन्यवाद.